आठ पाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघरी लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुलं घरी आली आईला सांगितलं आई आई, आई आपल्या घरी गौर आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणीन मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावण घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणील बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबा उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव देवा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशीन भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबीला करता कन्या पाहू लागली तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेज केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळेजणं आनंदानं निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला, मुला मला न्हावू घा घालायला सांग म्हणून म्हणाली घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नको रडगानं काही गाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अगं अगं ऐकलंच अग, का आजीबाईला न्हावू घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळा बाळंसुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितक्या खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला ब्राह्मणाचे ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचती कसं करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाले तू काही घाबरू नको माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असंच वाढव असा काही उपाय सांग गौरीने सांगितलं तुला येताना वाळू देई ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं ना बर म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपलं व्रत सांगितलं भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोड तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा सवासणीची ओटी भरावी जेऊ घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठ्या उत्तराची कहाणी उत्तरी देवाच्या दारी गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सुपर संपूर्ण